नमस्कार मित्रांनो, आज अमावस्याचा दुसरा दिवस आहे आणि अशात आपल्याला आपल्या फ्लावर, वांगी, डांगर या पिकाच्या संरक्षणासाठी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओ पाहत असाल किंवा ऐकत असाल की अमावस्येच्या नंतर आपल्याला स्प्रे करावा लागतो आणि फक्त रासायनिकच स्प्रे आपण करतो. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रासायनिकपेक्षाही जबरदस्त आणि रासायनिकपेक्षाही इफेक्टिव्ह असं अंडीनाशक, अळीनाशक, पण जैविक. आणि हो, हे खूप इफेक्टिव्ह असतं. जसे तुम्ही माझ्या जैविकच्या जवळपास सगळ्याच व्हिडिओ पाहिले असतील, तर ही व्हिडिओसुद्धा त्याचप्रमाणे इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला गाईड करणारी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बॅकग्राऊंडला काही आपला हा एज्युकेशनल व्हिडिओ आहे, त्यामुळं थोडंसं व्हिडिओकडेच लक्ष द्या. बॅकग्राऊंड किंवा बाकीच्या इतर गोष्टीकडं थोडासा कानाडोळा करा. तर आता आपल्याला काल अमावस्या होऊन गेली आणि आज फवारणी करायची आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जे पतंगांनी अंडी दिलीत, एकतर ही अंडे खराब होऊन सडून गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, जरी त्यातून अळीचं प्रजनन झालं तरी ती अळी मात्र मेली पाहिजे. हे दोन कामं आपल्याला करायचे आहेत आणि ते दोन कामं आपल्याकडे अशा फंगी आहेत जैविकमध्ये की त्या हे काम अगदी आरामात करतात. म्हणजे हुमणी जरी असेल तरीसुद्धा हुमणीचासुद्धा जन्म ती फंगी होऊ देत नाही. तर अशा तीन फंगी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी आत्ता जे वापरतो आहे तर हे एक प्रायव्हेट कंपनीकडून मी हे बनवून घेतो, कारण बॅक्टेरिया काउंट चांगला मिळतो. प्रत्येक शेतकरी म्हणतो की जैविकला रिझल्ट येत नाही. रिझल्ट येत नाही त्याचं एकच कारण आहे की जो बॅक्टेरिया काउंट आहे तो बॅक्टेरिया काउंट तुम्ही किती वापरताय आणि प्रति एकरसाठी किती वापरताय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता मी प्रायव्हेटली का बनवून घेतो, तर एक ट्रस्ट राहतो किंवा एक बॅक्टेरिया काउंट जो आपल्याला पाहिजे तो मिळतो. मार्केटमध्ये एवढ्या साऱ्या कंपन्या आहेत, कधी एखादी कंपनी येऊन तुम्हाला कमी बॅक्टेरिया काउंट देऊन जाऊ शकते आणि त्यात तुमचं 400-500 रुपये जरी नुकसान झालं तरी ते आपल्यासारख्या शेतकऱ्यांना एक मनात राहून जातं की अरे बाबा, मी तर 500 रुपये खर्च केले आणि मला ते परवडलं नाही. तर ही गोष्ट होऊ नये म्हणून मी प्रायव्हेटली बनवून घेतो. आता या तीन स्पेसिस कोणत्या आहेत किंवा तीन फंगी कोणत्या आहेत, तर पहिली आहे बिवेरिया बॅसियाना, दुसरी आहे व्हर्टिसेलियम मेकानी आणि तिसरी आहे मेटॅरिझम ॲनासोप्ली. तर ह्या तीन फंगी स्पेसीज आहेत, म्हणजे ह्या बुरशी आहेत. आणि ह्या काय करतात, तर ह्या स्वतःचं अन्न शोधून खातात. म्हणजे स्वतःचं अन्न शोधून खातात म्हणजे काय, तर त्यांचं अन्न आपण ऑलरेडी टाकलेलं असतं, ते फक्त त्या शोधतात आणि त्याला मारून टाकतात. मग ते अंडी असेल किंवा अळी असेल. जर अंडी असेल तर अंडीची जी काही प्रजनन क्षमता असते किंवा प्रजनन होण्या अगोदरच ते काय करतात, त्या अंडीला नासून टाकतात. आता याच्यामध्ये तुम्हाला दुसरा पण ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन काय आहे, तर हे ताक अंडी.
आता हे मी दोन्ही पण घेतलं आहे, इथं BVM पण घेतलं आहे आणि इथं ताक अंडी पण घेतलं आहे. हे दोन्ही पण घेतलं आहे का, तर एक साधारणतः 5% जरी त्या अंड्याच्या जवळपास पडलं तरीसुद्धा ते अंडी जी आहेत ही खराब होऊन जातील आणि त्यांचं प्रजनन त्यातून होणार नाही. दुसरी गोष्ट, ताक अंडी सोडतोय म्हणजे न्यूट्रिशन पण आपल्या झाडाला मिळणार आहे आणि BVM सोडतोय म्हणजे ते आपल्या झाडाचं संरक्षण पण होणार आहे. तर या दोन्ही गोष्टी होणार आहेत. तर ही जी BVM आहे किंवा VBM, याला मार्केटमध्ये वेगवेगळे नाव आहेत. तर आता हे जे मी वापरतो हे प्रायव्हेट कंपनीचं वापरतो आहे, ब्रँड प्रमोशन वगैरे मी काही करत नाही आहे. ऑलरेडी तुम्हाला काही कंपन्यांचे प्रॉडक्ट जे आहेत हे मी तुम्हाला सांगत असतो, किंवा तुम्हाला जर पाहिजे असतील तर मी तुम्हाला तिथं व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला बाईंग ऑप्शनसाठी असेल, शॉपिंग ऑप्शन, त्याच्यामध्ये तुम्हाला काही बॅक्टेरिया देतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणता बॅक्टेरिया वापरायचा आहे. आता याचा रिझल्ट जो आहे हा किती दिवसामध्ये येतो, तर साधारणतः चांगला बॅक्टेरिया काउंट असेल तर 48 तासामध्ये त्यांचं काम सुरू होतं. म्हणजे प्रजनन होण्याच्या अगोदर हा बॅक्टेरिया आपला काम करून बसलेला असतो किंवा प्रजनन होते वेळीसुद्धा हा काम करतो. याचा असं नाही आहे की सोडलं म्हणजे लगेच झालं, हा सोडल्याच्या नंतरसुद्धा त्याचं काम तो कधीही करू शकतो. म्हणजे अंडी उबवणी होण्याच्या अगोदर किंवा अंडी उबवणी झाल्यानंतर दोन्ही गोष्टीमध्ये याचं काम आहे, त्यामुळं हा दोन्हीही करतो, त्यामुळं हे इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला बराच वेळा मी हा ऑप्शन देत नाही, कारण आपल्या शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये जैविक म्हटलं की खूप मोठा खर्च, खूप जास्त खर्च, रिझल्ट नाही, म्हणून ह्या व्हिडिओ मी तुम्हाला जास्त देत नाही. परंतु आता एक महत्त्वाचं आहे की आपल्याला जैविक शेतीकडं वळणं खूप गरजेचं आहे आणि त्यातली त्यात कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं हा एक आपला मोटो असणार आहे. मग अशी शेती करताना किंवा ज्यावेळेस आपल्याला कमी खर्चामध्ये करायचं आहे त्यावेळेस मात्र तुम्हाला जैविकच घ्यावं लागणार आहे आणि घ्यावं लागतं. आज माझ्याकडं उत्पन्न चांगलं निघतं आहे किंवा माझं पीक चांगलं येतं, याला कारण आहे की जैविक शेती, नैसर्गिक शेती आणि थोड्याफार प्रमाणात रासायनिक शेती यांचा जर वापर जर केला व्यवस्थित तर खर्चामध्ये जो काही बजेट आहे तर ते बजेट अतिशय कमी होतं. म्हणजे जिथं मला खूप जास्त खर्च लागणार आहे तिथं नैसर्गिक काम करतं. नैसर्गिक जिथं आपल्याला 5,000 रुपये स्प्रेला लागणार आहे तिथं 500 रुपयाच्या ड्रममध्ये आपलं काम होऊन जाते. म्हणजे ह्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या खर्च कमी करणार आहेत. त्यामुळून खर्च कमी करायचा असेल तर तुम्हाला सगळं काही व्यवस्थित करावं लागेल. कमीत कमी रासायनिक, मीडियम जैविक आणि जास्तीत जास्त नैसर्गिक अशा पद्धतीनं जर तुम्ही एक आराखडा जर केला तर कमी खर्चामध्ये तुम्ही जास्त उत्पादन घेऊ शकता आणि वेळीच आपल्या किडींना तुम्ही कंट्रोल करू शकता. तर अंडी नासवण्यासाठी किंवा त्यांचं प्रजनन थांबवण्यासाठी व्हर्टिसेलियम, बिव्हेरिया आणि मेटरायझम किंवा बिव्हेरिया व्हर्टिसेलियम मेटरायझम ह्या तीन स्पेसिसचा वापर करा. स्प्रेसाठी याचं जे प्रमाण आहे साधारण 2 मिली किंवा 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. आणि जर ड्रिंचिंग करायचं असेल म्हणजे अळी असेल, खोड खाते आणि परत जमिनीमध्ये जाते, तर जमिनीतील कीड कंट्रोल करण्यासाठी प्रति एकरसाठी प्रमाण जे आहे हे 1 लिटर आहे. आता याची तुम्ही फवारणी किंवा आळवणी कधीही करू शकता. याचा वातावरणावर विपरीत परिणाम काहीही होत नाही. आता बरेच शेतकरी म्हणतील की वातावरण तर खूप आहे, मग अशात तो बॅक्टेरिया जगणार का? लक्षात घ्या, जर तुम्ही एखादं पावडर फॉर्ममधलं जर VBM वापरत असाल तर लक्षात घ्या, जो पावडर फॉर्ममधला बॅक्टेरिया असतो हा तयार होतानाच 160 डिग्रीपर्यंत तयार होत असतो. म्हणजे त्याला 40, 30, 35, 50 काहीही मॅटर होत नाही, एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा तो जगतो. त्यामुळं याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत किंवा त्याचे काही जास्त ज्याला आपण म्हणतो लिमिटेशन्स नाही आहेत, म्हणजे त्याला काही कंट्रोल नाही आहे. एक चांगल्या प्रकारचं औषध आहे किंवा एक चांगल्या प्रकारचा डोस आहे. याच्यामध्ये फक्त सावधानता एकच घ्यायची, जर आपण आत्ता जैविक केलं आहे तर कमीत कमी 7 दिवस तरी आपल्याला त्याच्यामध्ये रासायनिक फवारणी नको आहे, तर तो आपल्याला रिझल्ट मिळतो. अन्यथा असं होतं की आपण आत्ता जैविक मारलं आणि 2 दिवसानंतर किंवा 3 दिवसानंतर लगेच रासायनिक मारलं तर जो बॅक्टेरिया आहे तो सुद्धा मरून जातो, म्हणजे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर अशा गोष्टी नक्की कंट्रोल करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, तोटा होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.